नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं परत एकदा हार्दिक स्वागत. वृषभ राशीसाठी शनी अकरावा आपण अभ्यासला, तपासला. मिथुन राशीकडे येऊ. मिथुन राशीला आता शनी दहावा होतोय. दहावा आणि अकरावा ह्या दोन्ही शनीचं महत्व व्यवसायाच्या आणि नोकरीच्या दृष्टीने खूप महत्वाचं राहतं. दहावा शनी हा थोडासा व्यवसायामध्ये स्थिरावतो, नवीन व्यवसायाची सुरुवातही करून घेतो. थोडासा मंद झालाय असं वाटतो व्यवसाय, पण नक्की तसं नसतं, ती सुरुवात छान झालेली असते. स्थिरतेच्या दृष्टीनं हा शनी छान चांगला, नवीन सुरुवात होते, तुम्ही स्थिर होता. लक्षात घ्यायचं की मंदगतीचा हा शनी तुम्हाला स्थिरावताना तुमच्या लक्षात येणार नाही याची काळजी घेतो. का करतो? कारण मंदगतीचा आहे, स्थिर आहे. अत्यंत हळवार पुढे जाणारा हा शनी दहावा झाल्यानंतर नोकरी आणि व्यवसायामध्ये खूप दिवसांनी स्थिरता देतो तुम्हाला, स्थिर करतो तुम्हाला. एका निश्चित मंद पण निश्चित वेगानं तुम्ही पुढे जात असता. शनी दहावा हा नोकरी आणि व्यवसायाच्या दृष्टीने चांगला. मध्यम स्वरूपाची फळं असं मी थोडंसं याचं वर्णन करीन, पण हा नक्की हा तुम्हाला स्थिर करतो. हळूहळू हळूहळू जशी जशी दिवस पुढे जातील, जसे दिवस उलटतील, शनी तुम्हाला निश्चित ध्येयानं प्रेरित करेल, स्थिर करेल, बुद्धी मानसिकता स्थिर करेल. आपण जो व्यवसाय करतोय त्याच्यामध्ये तुम्ही लक्ष केंद्रित कराल. नोकरीमध्ये अत्यंत प्रभावीपणे काम करायला सुरुवात करेल. तुम्ही शनीच्या या गुणांचा अभ्यास करून जर शनी दहाव्या झाल्यानंतर लक्ष एकाग्र करून, लक्ष केंद्रित करून जर काम केलं तर याचे खूप फायदे तुम्हाला शनी अकरावा झाल्यानंतर होणार आहे. मिथुन राशीसाठी तीन जून दोन हजार सत्तावीस ला शनी अकरावा होईल, पण लक्षात घ्यायचं की त्याची सुरुवात आतापासूनच करा, तुम्हाला त्याचा फायदा मिळणार आहे. शनी अकराव्या झाल्यानंतर, दहावा शनी झाल्यानंतर जे परिश्रम आपण करतो, जे कष्ट करतो, त्याचे फायदे मिळत असतात. आता फारसा फायदा दिसणार नाही, खूप काही चांगलं होतंय असं वाटणार नाही, पण लक्षात घ्या की त्याचे पुढे परिणाम खूप छान मिळणार आहेत, त्याचे पुढे नक्की मिळणार आहेत. शनी झा-, दहावा झाल्यानंतर लक्ष केंद्रित करणं फार गरजेचं राहतं. तुम्ही आपल्या व्यवसायाकडं, नोकरीकडं नीट लक्ष द्या. फायदा तोटाचा आता विचार करू नका, जस्ट कॉन्सन्ट्रेट. खूप छान सुरुवात केलेली असते दहाव्या शनीमध्ये, फळं मिळणार आहेत त्याची, खूप छान शनी देणार आहे फळं. अकरावा झाल्यानंतर त्याची भरपाई तो भरपूर करणार आहे. दोन अडीच वर्षात अगदी भरपूर जसं तुम्हाला पाहिजे तशी फळे देणार आहे. शनी दहाव्या झाल्यानंतर निश्चितपणे एका विशिष्ट ध्येयानं प्रेरित होऊन, अत्यंत दृढनिश्चयी होऊन आपल्या कामावर आणि नोकरीवर लक्ष केंद्रित करा. याचे फायदे तुम्हाला नक्की मिळणार आहेत. जरूर याचा अनुभव घे-, घेता येईल तुम्हाला. पण आता मात्र आपला व्यवसाय, नोकरी लक्षपूर्वक करा. मिथुन राशीच्या लोकांसाठी खरंच माझ्या शुभेच्छा, कारण येणारी पाच वर्ष तुमची आहेत. तुर्तास इतकं, धन्यवाद.